नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. भारतीय जनता पक्षाचे नेते व माजी केंद्रीय वित्त राज्यमंत्री खासदार भागवत कराड अकोला लोकसभा मतदारसंघाच्या कोर कमिटी संचालन समिती पदाधिकाऱ्यांशी संवाद साधल्यानंतर 20 जून रोजी हॉटेल सेंट्रल प्लाझा अकोला येथे आयोजित पत्रकार परिषदेमध्ये पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी पत्रकार परिषदेला भाजपा खासदार अनुप धोत्रे, प्रदेश सरचिटणीस आमदार रणधीर सावरकर, आमदार हरीश पिंपळे, आमदार वसंत खंडेलवाल, आमदार प्रकाश भारसाकळे, किशोर मांगटे पाटील, विजय अग्रवाल, जयंत म्हसनेसह भाजपा पदाधिकारी उपस्थित होते.
त्याच झालेल्या निवडणुकीमध्ये मराठवाड्यामध्ये जरांगे पाटील जे उपोषणाला बसले, त्यामुळे तिथे जातीवादावरती थोडा निवडणुकीचा प्रचार प्रसार झाला आणि त्यामध्ये कोणी जिंकलं कोणी हरलं हा नंतरचा भाग आहे. पण महाराष्ट्र सुद्धा हा एक विकसित राज्य आहे, औद्योगिक मध्ये नंबर 1चं राज्य आहे आणि अशामध्ये जातीवर न करता सर्वांनाच मदत झाली पाहिजे आणि विचारावरती काम झालं पाहिजे, असं झालेलं दिसत आहे.
सर, या लोकसभेत जरांगे फॅक्टर, शेतकरी फॅक्टर आणि काँग्रेसनं जो प्रचार केला संविधान धोक्यात, याचा फटका भाजपला बसला आहे.
काँग्रेसने जो संविधान धोक्यात आहे असा एक खोटा प्रचार केला, त्याहीपेक्षा खोटी आश्वासनं दिली आणि त्यामधून काही लोक संभ्रमित झाले. त्या माध्यमातून विशेषतः संविधान बदलणार या माध्यमातून नक्कीच जनतेमध्ये संभ्रम निर्माण झाला आणि त्याचा परिणाम भारतीय जनता पार्टी आणि महाराष्ट्र
भाजपकडे सरकार म्हणून केंद्राची गुप्तचर यंत्रणा, राज्य सरकारची गुप्तचर यंत्रणा एवढं असतानाही हा पराभव जो होणार होता त्याची कुणकुण कुठं पक्षाला लागली नाही का? आणि ग्राउंड रिअलिटी किंवा ग्राउंड जे कॉन्टॅक्ट आहे लोकांसोबतचा तो कमी झाला असं वाटतं.
भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आणि NDAच्या माध्यमातून तिसऱ्यांदा आम्ही जनतेसमोर आलो आणि अपेक्षित यश नाही जरी मिळालं तरी भारतीय जनता पार्टी आणि NDAची सत्ता केंद्रात आली. म्हणजे प्रधानमंत्री मोदी साहेब प्रधानमंत्री तिसऱ्यांदा झाले याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे आणि आम्ही आनंदी आहोत. विजयी झाला प्रधानमंत्री मोदी साहेब प्रधानमंत्री झाल्यामुळे आमचं सरकार आल्यामुळे आम्ही आनंदी आहोत आणि यासाठी आम्ही विशेषतः महाराष्ट्रामध्ये 48 लोकसभेमध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून पदाधिकारी लोकप्रतिनिधी पाठवलेले आहेत आणि त्या त्या ठिकाणी काय अडचणी होत्या हे सारी समजून घेतले जातं. पक्षाचे नेते माननीय देवेंद्रजी फडणवीस असतील, प्रदेशाध्यक्ष माननीय बावनकुळे साहेब असतील आणि त्याच्यावरती सखोल विचार करून येणाऱ्या विधानसभामध्ये नवीन रणनीती आखली जाईल आणि आम्हाला पूर्ण खात्री आहे.
की येणारी विधानसभा महायुतीच्या माध्यमातून महायुती जिंकेल आणि डबल इंजिन सरकार, केंद्रामध्ये प्रधानमंत्री मोदी साहेबांचं सरकार आणि राज्यामध्ये महायुतीचं सरकार परत येईल आणि महाराष्ट्राला विकासाकडे आम्ही घेऊन जाऊ.
शेतकऱ्यांची नाराजी होती ती या निवडणुकीत ते दिसून आली. आज जे 14 पिकांवर MSP वाढवून दिलेली आहे, ही विधानसभेची तयारी म्हणता येईल.
शेतकऱ्यांची नाराजी म्हणण्यापेक्षा शेतकऱ्याला बऱ्याच ठिकाणी मदत केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, त्या माध्यमातून दिलेली आहे. आणि आजचा जो निर्णय तो नक्कीच सरकारच्या माध्यमातून जो घेण्यात आला, MSP वाढवून दिलेली आहे, शेतकऱ्यासाठी चांगली बातमी आहे. आणि शेतकरी सुदृढ झाला पाहिजे, शेतकऱ्याचा विकास झाला पाहिजे, यासाठी केंद्र शासन आणि राज्य शासन विशेषतः मोदी साहेब प्रयत्न करत असतात. आपल्या सर्वांना कल्पना आहे, प्रधानमंत्री तिसऱ्यांदा झाल्यानंतर मोदी साहेबांचा पहिला निर्णय जो होता तो शेतकऱ्यांना मदत करण्याचा निर्णय होता. 2000 प्रत्येक शेतकऱ्याला मिळाले पाहिजे, तो पहिला निर्णय त्यांनी घेतला, त्याच्यावर त्यांनी सही केली होती. म्हणून मोदी साहेबांचं सरकार, केंद्र सरकार हे नेहमीच शेतकरी असेल, महिला असेल, युवा असेल आणि गरीब असेल, अंत्योदय म्हणजे गरीबातल्या गरीब माणसाला मदत कशी मिळेल त्यासाठी काम करत आहे. आणि म्हणूनच आपल्या देशाची GDP 9व्या नंबरवरून 5व्या नंबरला आली. आणि तेवढंच नाही तर पर कॅपिटल इन्कमसुद्धा वाढलेला आहे. एकंदरीत भारत देशाला विकसित राष्ट्र बनवण्यासाठी, भारत देशाला विश्वगुरू बनवण्यासाठी माननीय प्रधानमंत्री मोदी साहेबांचा प्रयत्न आहे. आणि त्यामध्ये सर्व जनता समावेश कशी करता येईल, म्हणूनच म्हणतात की मोदीजींचा परिवार म्हणजे 140 कोटी जनता हा मोदीजींचा परिवार आहे. धर्म जात ह्या पुढं जाऊन प्रत्येक भारतीय हा माझ्या परिवाराचा घटक आहे असं मोदी साहेब म्हणतात आणि आम्ही.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.